आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
माणसाला की याद लागलं का सारखे दगडच गोळा करतोय.
आ, काय करतो बाबा इथे आता हे घास टाकायचा आहे.
हा, अरे काय घास टाकायचा आणि काय अवतार आणि काय तरा.
हा. हे गोटे गाटे गोळा केले एकदा टाकल्यावर दोन तीन वर्ष कमी बघायचं ना.
हा, अरे जमीन आहे त्याचं गोटे राहणारच येत. कवर कष्ट करतो, पार मारायला लागला ना, काळा पडला ना तू.
अरे दरबार दरबारीने काय होतंय कापणीच्या टायमाला.
काय नक सांगू, हे बघ काय व्हाईट कपडे घालून रोज रात्री नुसतं म्हणलं तर पोराला मका भरायची, दोनच मिनिटात मका भरून टाकली. मी आज चिखल लागतो पाहायला. माय माझं काय काम, मी काय नोकरीला आहे का?
अरे तुझं काम वेगळं आहे बाबा आता काय तुझं काम. अरे नोकरीला लागा का नसाना पण काय आहे.
अरे तू आहे पोरगे नोकरीला आहे, जर तू अंगावर बघ ना, जर कपडे धुतलेले अडीच किलो मळणी घेऊन.
अरे जाऊ दे, शेतात काय कसं बी जमत बाबा.
हा कसं जमत, माणूस बोलत आहे तर ते दगडच उचले ते.
हा लय. अरे बाबा इथं कष्टच करावं लागत काळे आयशी ना तर हे खरटून लागत.
हा अरे आयुष्य गेलं कष्ट करून, आहे का नीट अंगाला कपडा का खायला नीट.
हा नुसतं कडक कपडे का. अरे कडक कपडे घालून शेती होत नसती.
हा चल गावात खर्च करतो जरा, चल.
हा कडक वाट नाही, आता काय नाही
अरे चल बाबा, गाडी आणली मोठी, चल खर्च करतो चल चल.
जाऊ दे मग. नको आता काय आहे तुला.
अरे चल मित्रा, कधीच नवत भेटलंय तू, लय अंगात आणतो बा. मला काय जोड जर भेटत नाही हो गावात.
अरे तिकडे तिकडे पोराला आग लागले कुठं बसतो.
अरे काय आग लागत त्याचे, काय सीसी कॅमेरा लावले का आपण कुठं गेलो कुठं आलो?
अरे पण ते म्हणून कोणीकडे नेलं याने नादून आणि तिकडे
कोणी कशाला सांगायचं कोणाला?
नाही टाकायचं, मला सवडत नाही आता जाऊन दे.
नाही नाही चल, आज तर नेणार बा काही असं.
नाही मला नाही हे मला रान नीट केल्याशिवाय मार्ग नाही टाका.
अरे मारू दे रे, उद्या एखाद्या गाडी लाव, मी देतो पैसे.
अरे बाबा नाही नाही दगड तू तुला सांगतो हे रान सगळं वाढावं लागेल मला.
टाक दगडे खाली, चल टाक खाली. अरे मारू दे, वाढता येईन राव कधी.
त्या ट्रॅक्टरने बी नीटनेटके सारे नाही टाकलेला का तुला.
अरे का मरून गेला तर काय नेशील का हे राव?
अरे पण केल्याशिवाय मार्ग आहे का आपला दुसरं येईन का तुला माझा.
काय मार्ग आहे का? आता आम्ही नाही का शेती, आमची काय पडीत ठेवली का
अरे तुमची गोष्ट वेगळी आहे बाबा, तुमचं कसं आहे उठवून शेळ्या राखायचं तुमचं काम आहे.
काय? उठावून शाळा मग जाय ना दहा पाच रुपये का सगळे पैसे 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 पैसे, काय करणार पैसे?
पैशाचा विषय नाही पण आपल्याला लोकांचं कामच पटत नाही.
ए चल बरं, कधी नव जोडदार भेटला चल, मी आज नेल्याशिवाय राहणार नाही, चल.
हा जे आपल्याला येड वा वाईट वांगाळ काम पटत नाही तुला सांगतो.
नाही नाही चल चल, आजचे दिवस चल, थोडीशी आईश करू आपण, चल.
सगळं निर्मळ काम लागत आपल्याला. नाही जाऊन मर्दी ना नाही नको तिकडे ये ना, इकडे कोणी बी झक मारेन तुला सांगतो.
नाही चल ऐक जाय चल. नाही नाही कोण नाही मार. अरे माहेर विश्वास ऐक नाही राव.
पोरग पुण्याला पोरग तिकडे त्याला जरा कळा ना शेजारी.
काय म्हणलं ना कोणी तर मी चल. आजचे दिवस ऐकायचं नाही, आपण जुने मित्र आहे की नाही?
नाही आज नाही आहे ती सगळं गोष्ट खरी आहे.
चल पैसे आहेत माझ्याकडे, चल.
नाही पैशाचा नाही विषय बाबा, पण मी त्या मी त्या फांद्यातच पडत नाही.
अरे चल बाबा, माझी इच्छा झाली आज. अरे आजचे दिवस चल चल जाऊन.
नाही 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 मग जाऊन मर्दी बस खाली बस, जाऊन वावरात काळे आहेत.
अरे
अरे काळे आहेत बस जरा, तू लय कडक कपडे हवेत नको ओढू.
मी एक मिनिट मर्दे कपड्याचं काय घेऊन म्हटलं, कपडे मेले रे माणसाला नवीच जिवंत नवीच घालते.
हा अरे नवे नाही पण इथं कसं आहे की इथं कामच करावं लागतं शेतीत.
हा बघ, मी आहे ना जीवाचा मित्र म्हणून आलोय, मला काय पैसे काय माही काय असे काय उतू नाही चालली.
हा
मी आज लय खुश.
नाही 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 तू असेल तू काहीतरी झाला असं बरं वाईट. तू तो तसा नाही, तसा खर्च करायला मोकळा नाही तो.
<laughs>
तू लय वाड्याचा आहे, मला माहिती आहे चांगलं.
मी काय केलं आज गंमत, खरं सांग, कोणाला म्हणायचं नाही, कोणाला म्हणायचं नाही.
काहीतरी गेमच आणले. नाही मी काय म्हणू, मला काय मला काय गरज पडली ना, मी कुठं जातही नाही आणि कोणाला म्हणत नाही.
माय शपथ, माय शपथ, माय शपथ.
नाही नाही तुम्ही शपथ म्हणत नाही मी काय.
हा बरं ऐक, मी काय केलं आज आहे ना, बहिणीची घेतली सही. याच्यामुळे बहिणीचं नाव लागलं होतं. गोडी गोडीत बहिणी सही घेतली, त्याला चोळी बांगडी केली, वरून तिला पाचशे रुपये दिले खर्चाला आणि तिला आणून सोडलं, पण घरापर्यंत नाही सोड. मध्ये दिली उलशी बाजूला उतरून, म्हणलं बाई ये ग बाई.
लय कोत्रा लावलाय काय तरी बोललं त्या आईला एवढा उलाळून तू कस काय खर्च करायला घराकडे.
कधी मी गाय गाय बिडी वाढायला नाही देत कोणाला,
आईला आईला कुत्र्याला गुन्हा खाऊन द्यायचा ना का तू? आणि असला माणूस येतो नुसते कडक कपडे बोला आज लयच मूड मध्ये आला, बोलताच मूड मध्ये आला का?
पण जीवाच्या मित्राला विसरणार
नाही नाही जेवाच्या मित्राचं काय नाही बरं का, पण मी असले नालायक धंदेच करीत नाही तुला सांगतो.
नाही. नाही आपण नालायक नाही केला, नालायक धंदा नाही केला, अरे विश्वासघात नाही केला.
हा आणि विश्वासघात तर कोणाचंच करीत नाही. आणि मग तो काय मग ह्यो गापला केला, हे काय केलंय मग तो?
अरे बाबा गपला म्हणजे तुला सांगतो, दहा पिढ्या राहिला असतं रडत.
नाही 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 तसं केलं तो ते चांगलंच केलं बरं का, पुढं अडचण येतात.
मग येणार का आता उद्या बहीण गेली मग अडचणी नातू नातू जागे होते, पण तू जागे होते, सगळे जागे होते.
हा हा पण
मग जाऊन दे ना याच्या.
नाही नाही तो तो
अरे झाड आहे झाड मुळापासून उपटून टाकलं ना मी आज,
नाही नाही तो आता जिंदगीच तुला काहीच कामाची गरज नाही.
काय करायचे
<laughs> खरं तो म्हणजे गेम असा लावला ना तो की फिनिशच बा कार्यक्रम पुन्हा.
त्याच्यामुळे आज आहे ना हजार जाऊन, आज हजार गेले चालते ना तुझ्या जेवासाठी. चल तू मास.
नाही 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 पैसेच नको बरं का, पैसेच मला काय नाही.
नाही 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 चल तुला
हो माझं माझं लय अवघड आहे बाबा, मला पोरग पुण्याला झक मारते, तुला लबाड नाही सांगत.
काय हा
आणि असं कुणी जरी शेजारी पाजारी कळ लावली ना, ही डांगार त्याच्या आईला वालाने गेलं कुठंतरी त्याला जोडीदार आलता आणि त्याला नेलंय टाका टाक्या.
बरं माय नाव सांगतो पोराला, चल
नाही नाही नाव सांगायचं नाही ते तुम्हाला काय तुम्हाला काय बोलणार नाही ते.
अहो, तू आहे ना. अरे माय मुळे हात करायचं का आता?
हा.
जेवातली गोष्ट सांग, कोणाला सांगितली नाही.
तुम्हाला काहीच बोलणार नाही.
अरे मी बायकोला नाही सांगितली अरे तात्या.
हा, तो म्हणून त्याचा झाला फायदा आणि तो खायला गेला तिकडं.
इथं अरे काय गरज आहे? आपण आपलं मस्तपैकी जाणे, एन्जॉय करणे, भाकर थोडी खाणी, माघारी येणे.
नाही नाही तसं नकोच गड्या तात्या, न- मला नाही जमायचं गड्या. मला ना- अरे काय करतो मग ब- तू- स-
तू मर इथंच वावरात. मर, काम करू करू मी जातो मग.
नाही का
एवढं सांगून जर ऐकत नाही म्हणलं मर इथंच वावरात.
अरे काम हीच आहे आपल्याला कायमच करावं लागणार आहे. तू एक दिवस लय खर्च करशील मला.
मग
आणि दु- दुसऱ्या दिवशी काय करायचं मी?
अरे दुसऱ्या दिवसाचा विषय बघू, तुला बारा महिने खर्च करीत राहील.
हा बारा महिने खर्च आहे. मला इथं पोरग ठेवीन का तुला सांगतो जीवच मारून टाकीन ते म्हणून.
हा मार मोगलाय माझी.
हा तुझ्या म्हण नाही माझं काम.
बरं तू आहे ना काहीच नको करू, जोडीदारच चल उठ.
नाही नाही जोडीदार मोकार कशाला बरोबर का?
अरे जोडीदार चल, काय होत नाही, चल चल राव तात्या, तू लय मग अंगात आणतो, चल
अरे गाडी बरोबर नाळीत जाता काय मोकार घेणार जाण्याचं? हा काय नाही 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 अरे कशाला नाही तुम्हाला मला जमतही नाही काहीच नाही काहीच नाही.
चल राव.
यांचा त्रास कोण सहन करीन एवढा? जेव्हापासून सही घेतली तेव्हापासून नुसतं कुरकुर कुरकुर कुरकुर. मरची मी पप्पालाच फोन लावतो. हॅलो,
हा बेटा बोल ना,
कुठं आहे?
कुठं राहायचं आहे घरी?
आवय
हा काय म्हणते बोल ना, कमून आवाज बाहेर केलाय
इथले सगळे त्रास द्यायला लागलेत मला जेव्हापासून तुम्ही सही घेतली तेव्हापासून.
का बरं? काय कारण त्यांचं तर द्यायचं
काय माहिती, नुसती कुटकुट कुटकुट मला काही घालून पाडून बोलणं, कुठं काय करणं, हांजड हिजड चालू आहे नुसती.
म्हणजे? म्हणजे
आता तुम्ही सही नाही का घेतली आत्यांची?
असंही घेतली तर माझंच वावर होतं, माझ्याच बहिणीच घेतली.
हा, तेव्हापासून नुसती हांजड हिंजड चालू आहे.
हा ना, मग काय करू आता?
हा, तुम्ही या बरं इकडं.
लगेच
हा
बरं आलो मी, दहा पंधरा मिनिटं थांब.
हा, या लगेच.
आई येतो ना, काय रडायला काय आहे तुला? येतो म्हणलं ना मी, एवढी काय घाबरती?
हा, ठेवू का?
त्या शेरडा खायासाठी बघत्यात वरडत्यात. तुला खायलाच नाही टाकलं तर काय करते आता? कुणाचं आणू खायला? हा अजिबात खायला नाही टाकलं साऱ्या सकाळ धरून आणि आता वरडती. काय टाकू तुला खायला? इथे जिनभर काडी नाही ठेवली त्यांनी काट्यांनी आणून खायला तुला. काय बाई ताराई असलं असतं वय कुठं घराच्या बाहेर नको निघाय. ह्यांना चार तास घरातच घुसलं ते घुसायचं. चित्राबांना खायला सुद्धा नाही वड घेते सारी. गुरांनी येड्यावानी करावा, शेरडांनी करावा. हा आता कवर ओरडती अगं काय नाही. संध्याकाळी आल्या होता घास. काय देऊ तुला? काय आहे माझ्याजवळ तवा मागती खायला? हा बस तिथंच बादलीत असलं उलसक तर बघ खा. मोकळ्याच बादल्या बांधल्यात का काय कोणा ठोबाय काय येड्यावानी केले.
गुरं ओढ घेत्यात, शेरडा ओढ घेत्यात, पर दायाव पडत्यात, त्यांना खायला सुद्धा नाही जिनभर. असं असतं वय पुढं. एकदा घरात बसले ते घरात आणि बाहेर बसले ते बाहेरच येतं बाया. जिनभर चित्रा बांधला खायला नाही काय नाही, मरण तिकडं मपली बसत इथंच. टाकू खायला नाही तर नाही टाकू, कवर त्यांना वराडलं तरी नाही कळत. आपलं वरड चुकीचं आहे, इरते जात बाई वरडून वरडून. आणि जत्रा बता कडा कडा करीत यात काय घालावं त्यांना खायला, काय नाही आणून ठेवलं घरी. राणे ए राणे, ए राणी यायना सुद्धा कुठं तारपाडी काय न. राणे आओ, काय घरात गाडून घेते का काय, मरले का काय, कोण आठव घेऊन येऊन गेल्या वाणी.
एवढं काय अडायला झालं तुला?
अहो जत्रा वरडत्यात, खायला नको होय त्यांना.
मग काय मी ही भाषा होय, मेली काय नामकन तमकन झाली तुझी लगे कुचकुच चालू आल्या लगेच.
ती ती मी म्हणलंच कवा दादा येणार कवा नाही आपल्याला लगेच.
काऊन बडबड करीत होती?
काय आता माझ्या जीवाला माहिती, माझ्या घरचं काय सांगू तुला कवर.
अरे कधी आहे का नीट सुखात शब्द तरी तू पोरीला? हं?
आता तुला पुरीची माया यायला लागली.
म्हणजे
हा
उठता बसता तिला टोमणे न टामणे देती, काय झालं तरी काय तुला?
काय त्यांच्या संसार परपंचात सांगते, माझ्या नाही द्यायचं माड्या बांधून न्यायचं मला.
कशाला बडबड करते पण? गप टोकडा खाऊन नाही जागेवर बसतेत का?
मग ते अरे ते याय ना टायमाला तर काय सांगू तुला.
ते काय आली ती बी पोरगी? काय आलं राणी
घरात बघ कवर बसती,
तिथं बसती म्हणजे काय तिने काय रात्रभर आणि दिवसभर उभंच राहावं काय? काय आलं बेटा?
टायमाला खाणं पिणं सुद्धा नाही माणसाला, नाही जित्रा बांधला बी नाही.
दिलं नाही का म्हातारी जेवायला?
हा म्हणेन ती बघ देते का शब्द खाली पडून बघ आई बघा.
हा, खाल्लं नाही तर काय, मगाशीच खाऊन बसले.
हा बघ
ताट अजून तसेच पडलेले तर कोण जेवलं दुसरं मग?
गावातले आले ते जेवाया
गावातले काय आले ते तुमच्या घरी?
आले ते उठाय बसाय तेव्हा बसलेच त्यांचे जेवत, त्यांचे ताट दिसतात.
हम्म यांना कोणी खायला देत नाही.
हा
काय झालंय मोजकं बोल, मला टाइम नाही.
विचार लेकीलाच काय झालंय ती, मला नको विचारू.
जेव्हापासून सही सही घेतली यांची तेव्हापासून यांची किरकिर चालू झाली, त्यांची आणि भाऊजींची.
हे बस गप, माझं काय आहे का तुझ्या माग?
काय ग?
म्हणजे
म्हणजे ही तुला गेलवानी करते तेव्हापासून उलट जीव घेते माझाच.
म्हणजे अशी गेम करायची का आता?
मग आता दीर भावजायचं झाली असेल उरी तिली, नाही तर नसन झाली, मला बी नाही माहिती.
काय कारण व्हायचं?
पण मला माहितच नाही ना काय झाली का नाही झाली. आणि मला रोज उठून मग तिथं टामणं टोम नाही, मग मला काय गरज आहे बोलायची? मी काय केलंय त्यांना?
पोरी सासुरवास करून असे साबण नाही आणायचे का आता?
पण मला गरजच नाही, मी आजपर्यंत नाही.
आता माझ्या व्यक्त म्हणली घरात मेली काय?
मग हाका मारली मग काय जिजली काय?
हे सासरवास झाला काय हाका मारल्याचा?
अरे शब्द नीट वापरा जरा, जपून वापरा. हा
पण हाका मारली हे सासरवास झाला काय?
माय रक्त म्हणले घरात काय मरून पडली काय ना अमकं झालं काय, मी ऐकलं म्हणून माय मी आतापर्यंत पोरीने सांगितलं नाही आणि सांगणार बी नाही माही पोरगी. पण असं नाही करावं माणसाने.
नुसती सासूचा जीव घेते,
हा
त्याला काय करायचं?
काय यांना हाणून मारूनच टाकलंय पार मी. लागे सासूबाईचं जीव घेत.
बरं काय म्हणणं आहे तुझं बोल, मला टाइम नाही.
माझं काहीच नाही तिकडे लेकीला पुसका येते, मला काय करायचे त्यांचंच एवढं काय नाही.
काहीच नाही तुझं.
आता आपल्याला करू करू ठेवू नाही करू ते त्यांचं आहे.
आणि मग कशाला ते जळधूप करते? ए जमत असलं तर घे सांभाळून, नाही तर तिथे तिला वेगळं देऊन टाक.
काय तिला सुसन तसं करीत, आणि मला काय करायचं आता?
पण हे पण तीनदा फोन आणि हे टामणे टुमणे पूर्ण नाही जावायचे.
म्हणजे कोणी फोन केलता का?
पूर्ण निघाल माझ्या आत्ता. मग मला नीट घास खाऊन देणार का नीट तुकडा खाऊन देणार?
होय, तुला काय गरज होती का तिकडे फोन करायची? एवढं करून घ्यायचं होतं काय त्याला इथं बोलून? हा पगडे तो मलाच म्हणायचं ना तुला सासरवास होता म्हणून.
एवढं काय आवाज वर चढती?
काम नाही करीत तर का नाही?
काय असेल ते दोन मिनिटात सांग, मला टाइम नाही यांच्या संग बोलायला. तुला एकत्र राहायचं का वेगळं राहायचं?
वेगळंच राहायचंय.
देऊन टाक त्याला वेगळं.
हा दे बाबा दे, काय तुला देता येतं.
मी काय देऊ, तू दी.
मी माझं काय नाही तिकडे तिकडे तुझा बास आली मी आव ना मी आव ना ती सगळ्यांच्या पण घे.
काय नाही म्हणजे मी नाही कोणा संग बोलायला मोकळा. मी त्यांना बघून नाही पोरगी दिली, तुला बघून दिली.
बहीणच बरी एकटी दिसती.
मग ते पाहुणा बिचारा मला काही बोलत नाही आमचं मेवना तर. त्याला एकदम आल्लाची काय गरीब, अजून तोंडावर माशी सुद्धा उठल्यावाली नाही तिने. येऊन जाऊन तोच असत कारखासा सारखा.
हा बहिणीचाच बरा आहे तो कारकारचा, बहीणच दिसते तुला येऊन जाऊन.
बहीण दिसती म्हणजे मला बहीण माहिती आहे ना कशी आहे बहीण.
हा
हा
कायला किती त्रास दिला असेल त्यांची त्यांनाच माहिती.
हा हा हिला हिला किती बोक पडे सासरवास कर कर किती वांगाळ झाले बघ.
ते बाकीचे बडबड न करू नाही, पोरगी म्हणते वेगळं राहायचं आणि देऊन टाक वेगळं.
गी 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 बाबा.
घे घेईन नाही, उद्या मला हे सगळं रिपोर्ट पाहिजे, बाकीचं माहिती नाही.
पण कर दार दुनियादारी होऊन देवा, लहानाची लेकर मोठाले होऊन दे.
ते ते आपल्या ते उघड्यावर राहून दे, काय घेणं नाही,
हा आणि लगेच मला वाहिलं हे कोणचं काढा तो ताड्या.
ते उघड्यावर राहून दे.
दे बाबा मी नाही, मला नसते, मला जग लोक म्हणेन लगेच दिलं म्हातारीने बनलं दि बावकी मी नसते.
मी नाही देणार, तो द्यायचं. कोण नाही काय म्हणत.
काय
काय करणार तू सांग लगेच.
मी काय करणार आहे म्हणजे
मग देऊन टाक माझ्या पुरले वेगळं.
एवढं बोलायचं कारण नाही. तुझा बी हात उगावला म्हणून बोलत होतो मला.
काय हात उगाला
मग तुला वाटत असेल मला सही दिली आता हिची काय नाही गरज राहिली.
काय?
हा मग बहिणीला एवढं बोलायचा अधिकारच नाही.
आणि मग काय करणार आहे तू? काय करणार आहे सांग, काय करणार आहे?
बहीण आहे ना,
बहीण आहे ना, या नात्याने बोलतो, काय करणार आहे तू?
हा मग लेकीची लय पाठी घ्यायची नाही.
लेकीची मग कोणाची घ्यायची बाकी?
हा बहिणीची घ्यायची आधी.
हा बहिणीची घ्यायची म्हणजे
हा मी एकला लाडका फोदा नाही ठेवायचा डोक्यावर, कोणाला बघून दिली एवढं असतं काय कुठे येड्यावानी.
पोरगी कोणाला बघून दिली? हा
मग
आणि तू काय म्हणली?
काय म्हणली?
दम देते काय मला तू?
काय गरज नाही दम द्यायची मग.
मग काय करणार आहे?
मग तुला वाटत असेल आता घेतला हिच्या कोण अंगठा, आता हिची काय नाही गरज राहिली. मग लागला नाही एवढा बोलाय, तुला बोलायची गरजच नव्हती.
आणि काय काय करणार आहे तू? काय करणार आहे? आणि जा, तुला काय करायचं करून घे जा.
हा सांगन ना.
राणी तुला अरे उद्या बसून वेगळं काय करायचं करून द्यायला बघ तुम्ही.
हा तुला मग कळन तुझा बासा आल्या मोठा.
हा सांग त्याला सांग.
हा त्याला सांग लागन एवढा मला बी तुझ्या तुझ्यासाठी एवढं बोलणं खाल्लेली एकाच बी आहे का माहिती?
दम देते काय मला तू?
आणि घेतला बघ.
अरे बोल ना खाल्लं म्हणजे मा तुझा अधिकार होता, माझा अधिकार होता.
हा हा म्हणून तुझा हात उगावला बागलं तुझं, म्हणून माझ्या बहिणीवर, हा बहिणीवर पाऊस पाडायला लागला.
काय भागलं? पाऊस पडायला लागलं.
हा बहिणीची कुठं आता माहिती, आता लेक दिसती जवळ आता.
काय तुला कोणतं कमी केलं मी अजून?
हा हा नको सांग,
आणि कधी नाही म्हणलं
मला वाटतच होतं, स्वप्न दिसतच होत.
काय?
हा आता काय आहे, लिंबाच्या लिंबाळ्या लिंबाखाली ग पसराल्या बहिणीला, आता बंधूला झाल्या लिकी, आता बहिणी इसरल्या, आता तू इसरला बहिणी.
हा
हा आता लिकी झाल्या ना तुला जवळ.
बरे आडांगे तरी बरे पाठ करून ठेवले ती.
हा मग
पाच पुंजले ते काय म्हातारी.
हा म्हणून एवढा बोलत उचरा.
ते बाकी नको सांगू, पूर्ण माय वेगळं देऊन टाक, बडबड नको करू.
माझी आता ताकद इच्छा नाही व्हायला द्यायची, माझी स्वतःच इच्छा नाही.
हा आणि तुला आहे ना, तुला काय करायचं करून घे इथून पुढे जा, मी जातो.
हा बघ, हा बघन बघन जा,
इच्छा नाही, इच्छा कायची इच्छा असते काय माहिती.
तू बोलू नको मधीच. तुला वाटतं का व्हायला मागायला? मागून आली आणि ते काढ झाली म्हणून मला वायलं न्यायची आणि वायलं राहायची.
द्यायचं मग एवढं काय त्याच्यात, काय तुम्हाला कोडं पडतं काय, त्रास होतो काय?
हा तर
माझं मी करून खाईन.
अगं काय तुझी तुला पटत असन कशाला वायलं मागती, बाप आल्यामुळे मला वायलं पाहिजे. बोल तुझ्या नवऱ्याला आणि घे, तुला वायलं लागत आहे तर पाहिजे तर घे, काय मला तरी करायचं
असू द्या.
काय आलं काय आलं?
असून द्या काय
कोण वाईट लागत आहे?
तुझ्या जावाला दि तिला वायलं मग तिकडं.
राणीला
हा बघ
वाईल लागायचं काय राणी?
बघ
आणि मानानेच कारभार करायचा का? ब- भाऊजींना विचारलं का?
भाऊजींना काय विचारायचं त्याच्यात?
मग मग तू मग तुला एकटीलाच राहायचं काय वायली?
हा मग आता इथं एकटीच राहते मी.
आणि वायली राह आणि काय झालं तुला वायली निघाली नेमकं? हा तुला कोण काय म्हणलं का?
कोणा
दगडाने हाणलं तुला कोणी?
कोणा तिचं कुठं अंग दुखतं,
हा
तिचं लय अगं पोट दुखतं ना ओवा मागतं.
हम्म, माझं पोट दुखतं
हा आई
राणे जरा मनाचाच कारभार आहे ना, म्हणून तरी बरं आहे.
तुमच्या पोराचं बाडबाड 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 करून तोंड नसून दुखत.
हा आईदानी खातीन मैदानी रती तरी दुखत
हा तुमच्या पोराचं तोंड नसून दुखत दुसऱ्याला बाडबाड बाडबाड करून.
नाही ना. मग कामाधंद्यासाठी त्याने आर कार नाही म्हणावा.
आणि मी तर म्हणते द्यायचं असेल ना सरळ द्या, आपलं तर काहीच म्हणणं नाही, आपण सुखाने राहू.
हा अरे कार म्हणा.
जम
खुशाल तिला वाई लागत असेल ना खुशाल द्या, आणि तिला कोणचं लागत आहे ती द्या, मला कोणचं द्या, मला काहीच अडचण नाही.
अरे देवा
तिच्या बापाला बोलून घ्या, माझ्या बापाला बोलून घ्या आणि देऊन टाका.
मी तीच कर
तर बापाला बोलवायचं काय संबंध?
आणि मग मग तू मागची शेलकच, तू अशी शेलक्यावरच जाऊन
देते ना.
हा शेल्क मागेन ना मी.
मागणारच आहे तू, तू काय कमी करणार आहे काय? तू तू आता आत्याचीच भाची म्हणल्यावर एकच रक्त आहे ना.
आहे का नाही?
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं आम्हाला दोघीला?
मला काय नाही म्हणायचं.
आत्या बघा या असे.
बरं आहे असं.
हम्म.
कळणाऱ्याला कळतं.
बघा आता तरी माझ्या माझ्यामुळे तरी मनातलं कळलं, नाही तर कळलं बी नसतं तुम्हाला.
काय बरं, जसं मी तू नव्हती तर आत्याला तिकडं मी वाळीतच टाकून दिलं तर त्याला लाथाने हानीत होती मी, म्हणून तू आली आता सांगायला.
काय माहिती आता रडाय काय झालं तुम्हाला? का हाणला बाई दगड टाकला काय डोक्यात तुमच्या?
ते तसलं टाकाय तर टाक बाया, तुमच्या हातात आहे.
आणि तुम्हाला काय रडायला झाले का? लगेच आम्ही वाईल निघालो, काय रडायला तुम्हाला? का तुम्हाला दिलं फेकून कुणीकडे लगेच रडायला?
हा, काय बी आपलं.
बाशी करून बाशी ना तुमचं एक रक्त आहे ना, बा बाशीला तर किंमत पाहिजे ना, मला नसते तरी बाशीला पाहिजे ना तुमची किंमत.
लावीन काशी ती बाशी बाशी म्हणून नेईन काशीला लवकर. तसलं काय करायचं?
लेवाला वाच काय म्हणा, माझी बाशी करायची मला, मला दुसरी नको बाया पोरगी, मला माझी भाशीच करायची, माझ्या रक्ताचीच करायची. आपलं आपलं असतं बघा, आपलं कसं रंग दाखविते आणि गुण दाखविते. या डोक्यावर नाचा.
तुम्ही जा पुढं बघू, नाही पाडता फेकता लागला दुसऱ्याला शांत शिकवायला.
तुला एवढंच बोलून घ्यायचं होतं ना तिच्याकडून.
ते तरी मनातलं कळलं तुम्हाला, नाही तर कळलं बी नसतं.
हा हा, तेवढं बरं केलं.
हा लागला सांग. नाही घ्यायचं मला व्हायला तर तुमच्या पोराला सांगा जरा तोंड आवार राहायला.
हा मग असे जख मारकी कशाला बाबा उठते, जा.
सांगत जा जरा नीट बोलायला.
बरं आहे, बरं आहे.
जसं होईन तसं. हा.